नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अतिरिक्त अर्थसंकल्पात मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्यासाठी एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. या योजनेचा अर्ज करण्यासाठी सोमवारी म्हणजेच एक जुलै रोजी राज्यातील विविध भागात तलाठी कार्यालयावर तुफान गर्दी जमली होती. वर्धा आणि पंढरपूरमध्ये तर महिलांनी सकाळपासूनच तलाठी कार्यालयांमध्ये गर्दी केली होती. कार्यालयातील कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या असल्यामुळं एकूणच धावपळ उडाली. त्यामुळे राज्य सरकारनं या योजनेचा अर्ज करण्यासाठी आता नारी शक्ती ॲपवरूनही अर्ज भरता येऊ शकतो असं जाहीर केलंय. या योजनेसाठी अर्ज कुठं आणि कसा करायचा, अर्ज करताना काही पैसे द्यावे लागणार का, कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही याची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. तर आता तुम्हाला हे तर माहिती आहे की लोकसभा निवडणुकाला फटका बसल्यानंतर महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळं यांना त्या प्रकारे सर्व समाज घटक खुश करण्यासाठी महायुती सरकारनं तयारी सुरू केली आहे. त्यामुळेच तर लगेचच घोषणा आणि पुढे या योजनेला शासन मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. त्यामुळे महायुती सरकारची घाई विधानसभा निवडणुकांचे संकेत द्यायला लागली आहे. आता या योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख निश्चित करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर एक ते पंधरा जुलैच्या कालावधीत अर्ज करावा लागणार आहे. या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत तर महाराष्ट्राची रहिवासी लाभार्थी महिला असली पाहिजे. त्यासोबतच विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार, किमान एकवीस वर्ष पूर्ण ते कमाल साठ वर्ष वयोमर्यादा असणाऱ्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अर्जदार महिलांचं बँकेत खातं असावं. या आहेत पात्रतेच्या अटी. तर आता अपात्र कोण असेल तर तेही सांगतो. अर्जदार महिलेच्या नावावर चार चाकी वाहन असेल तर अशा महिला या योजनेसाठी अपात्र आहेत. यातून फक्त ट्रॅक्टर हे वाहन वगळलेलं आहे. त्यासोबतच शासकीय सेवेत काम करणाऱ्या महिला, कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी किंवा उपक्रम तत्वावर असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत. त्यात केंद्र आणि राज्य सरकारच्या सेवेत असलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न दोन लाख पन्नास हजार असेल तर अशा महिलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. त्यात एकतर पाच एकरपेक्षा अधिक जमीन असेल तर महिलांना योजनेचा लाभ मिळणारच नाही. बरं, एवढंच नाही तर कुटुंबातील एखादा सदस्य इन्कम टॅक्स म्हणजेच आयकरदाता असेल तर अशा महिलांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता अर्ज करताना आवश्यक कागदपत्र कोणती आहेत तर तेही सांगतो. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज दाखल करायचा आहे. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, Aadhaar card, ration card, passport size photo, bank खाते पासबुक झेरॉक्स, हमीपत्र अर्ज करताना लाभार्थ्यांकडे असणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मोबाईलवरून किंवा सेतू सुविधा केंद्रावरूनही करता येणार आहे. तर ज्या महिलांना स्वतः अर्ज ऑनलाईन पद्धतीनं करता येणार नाही अशा महिलांना अंगणवाडी, ग्रामपंचायत, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामधील नियुक्त कर्मचाऱ्यांकडून ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहे. त्यासाठी लक्षात घ्या, महिलेला अर्ज करताना स्वतः उपस्थित असावं लागणार आहे. या अर्जाची प्रक्रिया विनामूल्य, त्यासाठी कुठलाही पैसा अर्जदार महिलेला द्यायचा नाहीये. पंधरा जुलै अर्ज भरण्याची ही शेवटची तारीख आहे. सोळा ते वीस जुलैच्या दरम्यान या योजनेची प्रारूप यादी प्रकाशित करण्यात येणार आहे. एकवीस ते तीस जुलैच्या दरम्यान प्रारूपावर काही तक्रारी किंवा हरकती असतील तर त्या घेता येणार आहेत. त्यानंतर एक ऑगस्टला अंतिम लाभार्थी योजनेची यादी जाहीर करण्यात येणार आहे आणि या योजनेचा लाभ चौदा ऑगस्टपासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर दर महिन्यात पंधरा तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेकांनी धडपड सुरू केलेली आहे, त्यामुळे फसवणूक होण्याची शक्यता सुद्धा असल्याचं बोललं जात आहे. वास्तवात राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकांची जय्यत तयारी सुरू केलेली आहे, त्यामुळं अतिरिक्त अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस सर्वसामान्य जनतेसाठी पाडला गेला. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या योजनेबद्दल अधिकची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतंय तेही कमेंट करून नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.